जिंतूर येथे माय छोटा इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण समारोह थाटात संपन्न. माय छोटा इंग्लिश स्कूल येथे दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण समारोह संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अब्दुल माबूद कुरेशी सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष शकील अहमद, गुणरत्न वाकोडे, भागवत चव्हाण, माबूद खान यांची मंचावर उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात सुहाना मॅडम व सबा मॅडम यांच्या कुराण पठणाने झाली. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. प्रस्तावना शाळेचे अध्यक्ष अजमत पठाण यांनी सादर करत माय छोटा स्कूल येणाऱ्या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये गोरगरीब व गरजू ई डब्ल्यू एस व बी पी एल धारकांना आपल्या लेकरांना इंग्रजी माध्यमातून शिकवण्यासाठी फीसमध्ये सवलत देणार आहे, अशी माहिती दिली. यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष शकील अहमद व गुणरत्न वाकोडे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात अब्दुल माबूद कुरेशी सर यांनी पालकांना विशेष मार्गदर्शन केले. शाळेत घेण्यात आलेले क्रीडा दिवस याचे बक्षीस वितरण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले अब्दुल माबूद कुरेशी सर यांनी लेकरांचे कौशल्य पाहून आनंद व्यक्त करत बक्षीस दिले. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. Nursery, junior K G, senior K जीच्या विद्यार्थ्यांनी विविध तराणे व गाण्यांवर आपले कलागुण सादर केले. या विद्यार्थ्यांना सबा मॅडम, सुहाना मॅडम, सफा मॅडम यांनी मार्गदर्शन केले. स्नेहसंमेलनात पालकांची लक्षणीय उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहाना मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन सबा मॅडम यांनी मानले.